राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी काल मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठ्यांची कळ काढली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा आणि हे कुणकुणबी हे वे वेगवेगळेच आहेत मराठ्यांना जर ओबीसी बन आरक्षण दिलं तर ओबीसीची वज्रमुठ पुन्हा बांधू अशी धमकी त्यांनी दिलेली आहे माननीय आमदार छगन भुजबळ साहेब तुम्ही अभियंते आहात तुम्ही उच्च शिक्षित आहात एकदा ब्रिटिशांच्या काळातील जे दिल्लीच्या शासनाकडे जे सेन्सरची कागदपत्र आहेत ती एकदा वाचून घ्यावी विशेषतः एकोणीसशे एकवीसच्या जनगणनेमध्ये ज्या वेळेला जात नमूद केली होती त्यावेळेला त्या जिथं आज महाराष्ट्र आहे त्या, त्या काळी त्याला सेंट्रल आणि बेरॉल रियोजन म्हणायचे तिकडच्या गव्हर्नर असं लक्षात आलं की एकोणीसशे एकवीसच्या सेन्सस मध्ये तीनशे ऐंशी टक्क्यानं मराठ्यांची लोकसंख्या वाढली आणि तीनशे ऐंशी टक्क्यानं कुणबींची लोकसंख्या कमी झाली त्या काळी कुणबी एक खालच्या जातीतले दा, होते जनगणनेच्या जा वेळा आप ती आपली जात उच्च म्हणून मराठा सांगायचे अरे हे ब्रिटिशांच्या काळातील ब्रिटिशांच्या काळातील का ऑथेंटिक कागद आज केंद्र शासनाकडे आहेत भुजबळ साहेब तुम्ही अज्ञान आहे तुम्हाला तुम्ही काहीही बनवू नका एकदा ही कागदपत्र वाचून घ्या एकदा काही कागदपत्र वाचली तर ब्रिटिशांच्या काळापासून एकशे एकवीस पासून हे सिद्ध होतं की मराठा आणि कुणबी हे वे वेगवेगळे नाही मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि त्यामुळं जारंगे पाटील जे म्हणतात की आम्हाला सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या ओबीसी मधनं ते तंतोतंत तंत बरोबर आहे आणि तुम्ही मंत्री आहात तुम्हाला एवढी जर खुमखुमी असेल ना आमच्याशी लढायची तर आमच्याशी लढण्यापेक्षा तुम्ही शासनात ज्याला मंत्री होता त्याला ओबीसी कायदा दोन हजार पाच झालेला आहे त्याचा सेक्शन अकरा इथं अंमलबजावणी करा तुमच्या धाडच जर असेल तर अकराची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या ओबीसी यादीचं पुनर्लोकन करा आणि या ओबीसी यातीमध्ये जे प्रगत झाले त्याला वगळा मगच आणि तरच महाराष्ट्रातला मराठा जो सामाजिक एज्युकेशनली आणि दृष्ट्या चिमला आहे त्याचा समाविष्ट कायद्याच्या पायरीवर कोर्टाच्या पायरीवर टिकू शकेल अशा ओबीसी मध्ये जाऊ शकतो पुन्हा एकदा बोलताना महाराष्ट्रामध्ये दहा वेळा विचार करा आपला अज्ञान डोक्याला राखू नका कागदपत्र वाचा आणि मगच बोला अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका